नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. इथे प्लेट पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल, आज आपण बनवतोय pawbhaji. अगदी हॉटेलसारखी किंवा आपण गाडीवरती खातो तशा प्रकारची आपण pawbhaji बनवणार आहोत. वीस मिनिटात कुकरला होणारी ही झटपट होणारी pawbhaji बनवतोय आपण. त्याच्यासाठी लागणारे इथं भाज्या आणि मी दाखवलेलं आहे साहित्य काय काय लागतंय ते. टोमॅटो छान बारीक चिरून घेतलेत आपण, कांदा बारीक चिरून घेतलाय, बटाटे घेतलेत, वाटाणा घेतलेला आहे, फ्लॉवर घेतलेला आहे, सिमला मिरची आणि आलं लसूण कोथिंबीर जिरं आणि मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. अगदी एक चमचा बटरमध्ये आपण ही भाजी बनवतोय. एक चमचा बटर आपण फोडणीला टाकलेला आहे, त्याच्यामध्ये आपण जिरं टाकूया. जिरं टाकलेलं आहे फोडणीला. एक छोटा चमचा हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा आपण हिंग टाकूया आणि बारीक चिरलेला कांदा आपल्याला ह्याच्यामध्ये खरपूस असा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे पहा, जिरं तडतडलं की आपण कांदा फोडणीला टाकूया. आणि इथं एक लक्षात घ्यायचं मंडळी, जे बारीक आपण ज्या भाज्या घेणार आहे त्या भाज्या एकदम बारीक चिरून घ्यायच्यात आपल्याला, कारण आपण ही pawbhaji कुकरला झटपट करतोय. त्याच्यामुळे ही जेव्हा आपण कुकरच्या कुकरला भाजी शिजवून घेणार आहे तेव्हा ती भाजी पण पटकन मॅश व्हायला पाहिजे. इथं कांदा आपल्याला मऊ छान परतून घ्यायचा आहे असं हे पहा, लालसर कांदा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला आहे आपला. आता आपण हिरवं वाटण घालूया. आलं लसूण कोथिंबीर आणि जिऱ्याची पेस्ट आपण घेतलेली आहे. आता इथं आपण एक किलो भाजी, पूर्णपणे एक किलो भाजी घेतलेली आहे. ही ही भाजी कमीत कमी पाच ते सात माणसं आरामशीर खाऊ शकतात. एक किलो भाजीची आपण pawbhaji बनवत आहोत. त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि सगळ्या भाज्या मिळून हे एक किलोचं प्रमाण आहे. आणि असं आपल्याला एक चमचा बटरमध्ये आपण ही भाजी बनवतोय. आता हे बारीक चिरलेली सिमला मिरची आपण टाकूया फोडणीला. कांदा छान परतून झाला आहे आपला. कांदा आणि हिरवं वाटण परतून झालं की आपण सिमला मिरची बारीक चिरलेली फोडणीला टाकतोय. सिमला मिरची छान परतून घ्यायची. आता एक काम करायचं आपल्याला, सगळ्या भाज्या एकदम परतायच्या नाही आहेत आपल्याला, एक एक भाजी टाकून आपण परतत जाणार आहे. आता इथे एक चमचा आपण लाल मिरची पावडर टाकली, तर ही मिरची पावडर कलरची आहे, कलरची मिरची पावडर, कारण आपण हिरव्या मिरचीचं वाटण आपण केलेलं आहे. बऱ्यापैकी भाजी आपली तिखट होणार आहे आणि आपण pawbhaji मसालाही घालणार आहे, त्याच्यामुळे इथं कलरची मिरची पावडर आपण वापरली. धने जिरे पावडर एक चमचा वापरूया आणि अशा प्रकारे हे पावडर मसाले हे आपल्याला परतून घ्यायचेत. हे पहा, छान असे हे मसाले आपल्याला परतून घ्यायचेत. सिमला मिरची, कांदा छान परतून घ्यायचे.
आता आपण टोमॅटो टाकूया. इथं टोमॅटो पण एकदम बारीक आपण चिरून घेतलेले आहेत. लक्षात ठेवा मंडळी, ह्या कुकरला जी आपण pawbhaji बनवतोय त्याच्यासाठी ह्या भाज्या एकदम बारीक चिरून घ्यायच्यात आपल्याला. अगदी तुमच्याकडे चॉपर जरी असेल तर त्या चॉपरमधून काढा, कारण मी इथं टोमॅटो आणि कांदा चॉपरमधून काढून घेतलेला आहे, त्याच्यामुळे हा टोमॅटो एकदम बारीक झालेला आहे. हे पहा, अशा प्रकारे एकदम बारीक भाज्या चिरून घ्यायच्यात आपल्याला. आणि हा टोमॅटोसुद्धा आपण परतून घ्यायचा आहे. पूर्ण पा टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. आणि प्रत्येक भाज्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, चिरून स्वच्छ धुवून भाजी घेतलेली आहे मी. इथं आपण वाटाणे टाकूया. वाटाणेसुद्धा आपण छान परतायचे आहेत. वाटाणे परतून झाले की आपल्याला फ्लॉवर परतून घ्यायचा आहे. एक एक भाजी आपल्याला परतून घ्यायची, सगळ्या भाज्या मिक्स नाही टाकायच्या आपल्याला. फ्लॉवरसुद्धा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे, इथं तुम्हाला दिसतच असेल मंडळी, हे पहा. आता ह्या भाज्या सगळ्या, आता इथं मला बीट मिळालेलं नाही आहे मंडळी, त्याच्यामुळे बीट घातलेलं नाही आहे मी भाजीमध्ये. अशा प्रकारे फ्लॉवर ह्या सगळ्या ज्या भाज्या आपण फोडणीला टाकलेल्या आहेत त्या एक पाच मिनिटासाठी परतून घ्यायच्यात आपल्याला. आता आपण इथं बटाटे सालं काढून बारीक चिरून घेतलेले आहेत, बटाटेसुद्धा आपल्याला परतून घ्यायचे. आता ह्या ज्या भाज्या आपण घेतो ह्या भाज्यांमध्ये बटाटा, टोमॅटो आणि कांदा हे प्रमाण जास्त ठेवायचं आहे आपल्याला. एक किलोचं भाज्यांचं प्रमाण आहे, त्याच्यामध्ये बटाटा, कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे. चवीपुरतं मीठ घालूया आपण. चवीपुरतं मीठ घालून आपल्याला ही भाजी परत पुन्हा एकदा परतून घ्यायची. हे पहा, अशा प्रकारे छान अशा भाज्या सगळ्या मिक्स करून परतून झाल्या आपल्या की आपण गरम पाणी, भाजी शिजण्यापुरतं गरम पाणी घालणार आहे. ह्या भाजीला पाणी आपण गरम करत ठेवलेलं आहे एका साईडला, आणि भाजी जेवढी शिजणार म्हणजे जेवढं भाजीला पाणी पाहिजे तेवढंच पाणी आपण घालणार आहे. जास्ती पाणी घालायचं नाही आहे. भाजी शिजून झाल्यानंतर आपल्याला जसं पाहिजे तसं पाणी घालून आपण भाजी करून घेणार आहे. एक पाच मिनटं झाकण ठेवून आपण वाफ काढून घेतली. आता आपण गरम पाणी घालूया. एक वाफ काढून आपण पुन्हा एकदा उलटण्याने ही भाजी परतून घेतोय. आणि अशा प्रकारे जर तुम्ही भाजी केली मंडळी तर आपण जे बाहेर गाड्यावरती भाजी खातो किंवा हॉटेलमध्ये खातो अगदी त्याच चवीची ही भाजी होते आपली, आणि अगदी तशीच होते. आता आपण गरम पाणी घालूया. अगदी भाजी शिजण्या इतकं पाणी घालायचं, जास्ती पाणी घालायचं नाही आहे आपल्याला. हे पहा, थोडंसं भाजीला थोडंसं वरती पाणी आलेलं आहे आपलं. आणि अशा प्रकारे आपण कुकरच्या पाच ते सहा शिट्ट्या काढून घेणार आहे. कमीत कमी सहा शिट्ट्या काढायच्यात आपल्याला, पाच ते सहा. आता मीडियम गॅस ठेवणार आहे. आता थोडंसं आपण ही भाजी उकळून देणार आहे आणि भाजी उकळली की आपण कुकरला झाकण लावून मीडियम गॅसवरती आपण पाच ते सहा शिट्ट्या काढणार आहे. हे पहा, भाजीला उकळी आली आपली. झाकण लावूया आपण आता आणि मीडियम गॅस ठेवून आपण सहा शिट्ट्या काढून घ्यायच्यात. पाच किंवा सहा शिट्ट्या काढायच्यात आपल्याला. सहा काढल्यात तर एकदम बारीक गाळ भाजी आपली शिजते, छान शिजते. आता इथे तीन चमचे आपण pawbhaji मसाला घेतलेला आहे आणि pawbhaji मसाल्यामध्ये आपण थंड दूध घातलेलं आहे, रूम टेम्परेचरचं दूध आहे. आणि दुधामध्ये हा मसाला पंधरा ते वीस मिनटं आपल्याला भिजत ठेवायचा. तर जोपर्यंत कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत हा मसाला आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. एक पाच ते दहा मिनटात आपल्या शिट्ट्या होतील. पाच ते सात मिनटात आपल्या कुकरच्या शिट्ट्या होतील. आपल्याला सहा शिट्ट्या काढून घ्यायच्यात. आणि इथं थोडासा आपण फूड कलर घेतलेला आहे. तर मला इथं बीट मिळालेलं नाही आहे. ज्यांना आपण ह्या भाजीला बीट घातलं तरी बीटाने सुद्धा भाजीचा कलर खूप छान होतो. बीट मिळालं नाही त्याच्यामुळे मी आता इथं फूड कलर घालते. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला ह्या मसाल्याची स्लरी करून घ्यायची. हा pawbhaji मसाला आपण दुधामध्ये भिजत घातलेला आहे. आता शिट्ट्या झालेल्या आहेत कुकरच्या, आपल्या कुकरही थंड झालेला आहे. बघूया आपण भाजी झाली का. हे पहा, किती छान भाजी आपली झालेली आहे. कलरही छान आलेला आहे भाजीला. मी दाखवते तुम्हाला, हे बघा. आणि शिजली पण एकदम बारीक, एकदम गाळ आपली भाजी शिजलेली आहे. सहा शिट्ट्या आपण काढून घेतल्या आणि मीडियम गॅसवरती काढून घेतल्यात, त्यामुळे ही भाजी एकदम पाहिजे अशी आपल्याला मऊ शिजलेली आहे. आणि आपण भाजी बारीक चिरून घेतल्यामुळे आता इथं आपल्याला जास्त भाजी मॅश करायला जास्त त्रास होणार नाही. हे पहा, आता pawbhaji मॅशर घ्यायचं आहे आपल्याला आणि pawbhaji मॅशरने ही भाजी पूर्णपणे मॅश करून घ्यायची. अगदी म्हणजे अगदी तुम्ही गाड्यावरती किंवा हॉटेलमध्ये जशी भाजी खाता तशा प्रकारचीच ही भाजी होते. हे पहा, आता मॅशरने चांगली आपल्याला गाळ करून घ्यायची ही भाजी. थोडासुद्धा आपल्याला असा जाडसरपणा भाजीला राहत नाही आणि एकदम जशी आपण मिक्सरमध्ये वगैरे बारीक करतो तशा प्रकारची भाजी होते ही. हे पहा, एकसारखी आपल्याला अशी मॅशरने बारीक करून घ्यायची भाजी. हे पहा, आणि अशा प्रकारे आपली भाजी छान मॅश करून झालेली आहे. आता आपण जो मसाला भिजत घातला होता pawbhaji मसाला, तीन चमचे pawbhaji मसाला आपण घेतलेला आहे. एक किलो भाजी आहे आपली. तुम्हाला जसं तिखट पाहिजे त्या त्याच्यानुसार तुम्ही इथं तिखट किंवा कमी तिखट किंवा जास्त तिखट भाजी करू शकता, मसाला वाढवू शकता किंवा कमी करू शकता. पण दुधामध्ये हा मसाला, दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये हा मसाला जर आपण भिजत घातला पंधरा मिनिट आधी तर भाजीला खूप छान चव येते. आणि इथं आपण फूड कलर वापरलेला आहे.
फूड कलर ऑप्शनल आहे मंडळी. आपण बीट जरी घातलं तरी बीटाने सुद्धा खूप छान लाल भडक कलर येतो आपल्या भाजीला. इथं मला बीट मिळालं नाही म्हणून मी थोडासा फूड कलर वापरलेला आहे. हे पहा, आणि अशा प्रकारे तुम्हाला दिसतच असेल मंडळी, बघा आपली भाजी किती छान एकदम बारीक झालेली आहे. आता आपण ह्या भाजीला एक पाच मिनिट उकळी काढून घेणार आहे. एक पाच मिनिट आपल्याला भाजी उकळून घ्यायची. हे बघा, छानपैकी अशी एकदम बारीक आपली भाजी तयार झालेली आहे. जशी की आपण अगदी गाडीवरती किंवा हॉटेलमध्ये खातो तशा प्रकारची भाजी आपली झालेली आहे. आणि आपण एक चमचा बटरमध्ये ही भाजी केलेली आहे, जास्ती बटरचा वापर नाही केलेला आपण इथं. कोथिंबीर टाकूया आपण आणि आता ही भाजी आपण सर्व करूया. अशा प्रकारे पावभाजीची भाजी आपली तयार आहे. एक वीस मिनिटातच ही भाजी तयार होते, जास्ती वेळ लागत नाही ह्याला. आता सर्व करूया आपण. अगदी छान बटरमध्ये भाजलेल्या पावाबरोबर गरमागरम आपली भाजी तयार आहे. करून पहा अशा प्रकारे मंडळी, खूप छान होते ही भाजी. अशा प्रकारे pawbhaji आपली तयार आहे. थोडंसं आपण बटर घालूया. धन्यवाद मंडळी.